बघा, तेवीस ते एकोणनव्वद पर्यंत सर्व नैसर्गिक सम तसेच विषम संख्या किती असा प्रश्न विचारला. अनॅलिटिक वर्गीकृत रित्या समजेल अशा भाषेमध्ये प्रश्न समजावून सांगा सर. लेकरांनो, प्रथमतः एकोणनव्वद मधून हे तेवीस वजा करा. नवातून तीन गेले सहा, आठातून दोन गेले किती राहिले सहा. लक्ष द्या, सहासष्ट ही संख्या प्राप्त होते. ही प्राप्त झालेली संख्या म्हणजे काय आहे? सूत्रातील नंबर. अशा पद्धतीचे गणित सोडवण्यासाठीचे एक सूत्र आहे एन अधिक एक भागीला दोन. या सूत्राचा अवलंब समसंख्या काढण्यासाठी, या सूत्राचा अवलंब विषम संख्या काढण्यासाठी होतो. हे एन म्हणजे काय, तर हे प्राप्त झालेलं उत्तर. अर्थात या उत्तरामध्ये एन अधिक एक, एन म्हणजे जर का सहासष्ट तर सहासष्ट अधिक एक बराबर सदुसष्ट ह्या झाल्या लेकरांनो नैसर्गिक संख्या. नैसर्गिक संख्या याचा अर्थ तेवीस ते एकोणनव्वद पर्यंत असलेल्या सर्व नैसर्गिक संख्या किती, त्याचं उत्तर सदुसष्ट. समसंख्या किती हा प्रश्न, समसंख्या किती, तर आता काय करता, तर या सदुसष्टला दोन न भागायचं. हा भाग दशांश अपूर्णांकामध्ये येतो. तसं न करता इथं तेहती दोन्ही सहासष्ट होतात, म्हणून तेहतीस ही होणार, ह्या तेहतीस असतील समसंख्या आणि चौतीस विषम संख्या. दोन गुणिला तेहतीस सहासष्ट होतात. मात्र इथं पूर्वीची प्रथमतः दर्शवलेली संख्या एक विषम आहे, पहिली संख्या विषम, म्हणून तेहतीसच्या मध्ये ही पूर्वीची पहिली एक विषम संख्या मिळवायची आणि तेहतीस आणि चौतीस विषम संख्या चौतीस दाखवायच्या.
संख्या श्रेणीची सुरुवात जर विषम संख्येपासून दाखवली असेल. लक्ष द्या, प्रश्नाचे उत्तर मिळाले. विषम संख्या किती? चौतीस. सम संख्या किती? तेहतीस. आणि चौतीस आणि तेहतीस बेरीज सदुसष्ट ह्या नैसर्गिक संख्या. ओके, प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके, क्रमवार नैसर्गिक संख्या, क्रमवार समसंख्या, क्रमवार विषम संख्या, क्रमवार समसंख्यांच्या वर्गातील फरक, क्रमवार विषम संख्यांच्या वर्गातील फरक, ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.